हे इंटरेस्ट न करा, म्हणजे माझं सांगायचं तारतम्य काय आहे की इंटरेस्ट न करा, ह्यात चांगलं आहे की बाबा तुम्हाला दोन पैसे सुटण्यासारखं आहे त्याच्यामध्ये रोजगार. घर बघत घर बघत. तुमचं गाव कुठलं आहे?
आम्ही शिर्डी. शिर्डी.
तिकडचीच आहेत. हा, मग आता इथं कसं करणार?
आता जाऊन येऊ.
हा,
जाऊन येऊ.
एवढ्या लांब? मग इथं कोण हे देखरेख खाली ठेवणार आहे की नाही?
नाही, मग आता आता सध्या तर नाही ठेवलं, पण याच्यानंतर कामगार ठेवू नंतर.
हा, नाही नाही, ठेवायला लागेल.
सुरुवात झाली आता.
बघा हे कसं आहे माहितीये का, ह्याच्यावर लक्ष पाहिजे. काय हे लक्ष असेल, कोणतरी याला आलं, कोणतरी नेलं चोरून, तर मग काय तुमचं एवढं पाळून ते मुलासारखं आपण सांभाळणार, त्याला खाद्य घालणार, खाद्य महाग आहे.
हो.
त्यामुळं एक एक मासा महत्वाचा आहे असं हे करायचं आणि तो जिवंत राहायला पाहिजे आणि त्याच्यापासून प्रोडक्शन मिळालं पाहिजे आपल्याला. आणि दोन पैसे तुम्हाला मिळतील, तुमच्याच प्रपंचाला मिळतील, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण त्याच्यामध्ये होईल, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. काय तर चांगलं करा. आता आपण प्रोडक्शन निघालं नाही, आता चालू आहे.
नाही.
हा ठीक आहे, पण आता प्रोडक्शन करत असताना काही ट्रेनिंग वगैरे घेतलं का नाही तुम्ही?
हो,
हो.
हा
थोडस.
पुणे विभागाकडनं मिळालं.
दिले. कोणत्या प्रकारचे मासे तुम्ही स्टॉक करणार?
तिलापी. आता आम्ही तिलापीचं प्रोडक्शन स्टार्ट केलेलं आहे.
तिलापिया स्टॉक केलं.
हो.
तिलापियाचं बीज कुठून आणलं?
रायपूरवरून आणलेलं आहे.
नाही, आपल्याकडे महाराष्ट्रात पण मिळतं, वेस्ट कोस्ट मधनं मिळतं, रायपूरमधनं मिळतं. हा, आपल्याला जे हा जो तिलापिया घालणार, हे जे स्टॉक करणार आहे तो मोनोसेक्स असतो, तो ब्रीड होत नाही काय शक्यतो. त्याला हार्मोनचं इंजेक्शन देऊन त्याचं हे केलेलं असतं. तर अशाच प्रकारचं आपल्याला तिलापिया हे करायचं आहे त्याच्यामध्ये. तर असं म्हणजे व्यवस्थित तिलापिया किंवा पंगॅशियस. आता गोल राऊंड केजेस पण आलेले आहेत, मोठे केजेस आलेले आहेत. काही लोक हे आपले कार्प जे मासे आहेत IMCचे, अमूर कार्प, जयंती रघु, जे हायब्रिड चांगले आता वाढणाऱ्या स्पेसिस आहेत, त्या सुद्धा करतात या केजमध्ये, त्याला सुद्धा चांगला रेट मिळतो. आता ह्याच्यामध्ये तुमचं इकॉनॉमिक्स कसं बसवायचं, मासे कसे हे करायचे, हे जरा तुम्ही व्यवस्थित शिका आणि लक्ष पाहिजे ह्याच्यामध्ये. आपण दररोज माशांचा बायोमास कसा आहे, किती आहे, त्याच्या पर्सेंटेज किती फीड घातलं पाहिजे, तुमची माशांची हे करायला पाहिजे, छाननी केली पाहिजे, मोठे मासे वेगळे केले पाहिजे, छोटे मासे वेगळे केले पाहिजेत. म्हणजे युनिफॉर्म ग्रोथवाला जर मासा एका एका केजमध्ये टाकला तुम्ही तर तुमची ग्रोथ, त्याला खाद्य मिळणार, छोट्याला मिळणार नाहीत. आपल्या एक शेळीला पिल्लू झालं, कोकरू झालं, तर 5 पिल्लू झाली तर ते जे दणकट असते तेच पिल्लू जास्त आईचं दूध पितं, ते दुसरं आहे ते वीक राहते. त्यामुळे ते आपण तेच हे सगळं सायकोलॉजी आहे. आणि तुम्हाला लेडीज लोकांना सांगायलाच नकोय, तुम्ही शिकणार आहे हे सगळ्या गोष्टी. एवढा काय मत्स्य व्यवसाय टेक्निकली आहे, परंतु हे अनुभवातून शिकत राहणार तुम्ही, त्याच्यात काही अवघड असं काही नाही. ओके, पण मनापासून चांगलं चांगल्या ह्यानं करा एकदम. ओके, चल ठीक आहे.
सगळ्यांची तयारी आहे सर. सगळे.
प्रत्येक इथं काम करणाऱ्या माणसाला जीविताला त्याच्यात थ्रेट आहे, अपघात होऊ शकतो, काही होऊ शकतो काय, त्यामुळं त्याचं त्या GIS मध्ये हे पाहिजे. आता किसान क्रेडिट कार्ड साठी सुद्धा तुम्हाला प्रत्येक प्रति पिंजऱ्याला 50,000 रुपये मंजूर केले शासनानं. किसान क्रेडिट कार्ड सुद्धा मिळू शकतो तुम्हाला. काय खेळतं भांडवल म्हणजे जर आता तुम्ही आता ठीक आहे, पहिल्या वर्षी आम्ही शासन सबसिडी देते, पण दुसऱ्या वर्षी तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड खेळतं भांडवल फीड आणायला पैसे लागले, हे लागले, तर तुम्हाला बँकेमार्फत किसान क्रेडिट कार्ड सुद्धाची सुविधा उपलब्ध आहे,
चालेल, आता तुम्ही तिथे पोहोचा आणि त्यांना सांगा असं असं आहे.
ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
ठीक आहे.
ताई त्या तिनं लाईफ जॅकेट घातलं नाही ताईने त्या, असं नाही कुठं आहे अंगात नाही ना त्यांच्या.
लाईफ जॅकेट नाही, लाईफ जॅकेट आहे ना. काढून ठेवलं. त्या कलरचं.
हा काय करणार आहे सांगा तुम्ही?
हम्म.
आपण हिथं आहे, त्या तिथं काय तर झालं त्यांना काय करणार आपण? प्रत्येकाला प्रिकॉशन, प्रत्येकाचं हे जबाबदारी पाहिजे सगळ्यांची.
हम्म.
हा हा, असं नाही करून चालणार.
हो.
स्टॉल्स आहेत तसे आपल्या माशाचे पण स्टॉल्स पाहिजे. त्याच्या दृष्टिकोनातून असं जर लोकांच्या मध्ये जर आवड निर्माण केली ना आपण, माशाचं खाण्याचं प्रमाण सुद्धा चिकन पेक्षा जास्त प्रमाणात आहे. काय आणि चिकन पेक्षा मासे हे आपल्या शरीरासाठी अतिशय चांगलं प्रोटीन आहे. माशामुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. तुमच्या माशामध्ये फॅट्स कमी असतात, चिकन मध्ये फॅट्स जास्त असतात. त्यामुळं आणि चिकन माशामध्ये जे अमायनो ऍसिड्स असते, अमायनो ऍसिड जे अमायनो फॅटी ऍसिड जे मिळतं आपल्याला, ते आपल्या शरीरासाठी फार चांगलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा हे सगळं पटवून तुम्ही दिलं पाहिजे लोकांना. डोमेस्टिक मार्केटमध्ये सुद्धा खूप डिमांड आहे आपल्या मच्छीला. आणि साधारणतः जर मार्केटमध्ये माझे कोल्हापूर जिल्ह्यातलं उदाहरण सांगतो, एक आमचे कोल्हापूर जिल्ह्यातले बेनिफिशरी आहेत, तिने एक असाच एक मासे ग्रोआउट झालेत म्हटल्यानंतर एक त्यातले 180 किलो 150 किलो काढले. आणि मासे काढल्यानंतर ते गाव बाजार होतो ना, गाव असं प्रत्येक गावागावामध्ये बाजार केला जातो, त्या गावामध्ये नेले त्यांनी विकायला. परंतु पहिल्या 1-2 तासामध्ये मासे गिराईकच कोण आलं नाही. म्हणजे लोक बावरायला लागलेत की बाबा हे मासे कसले आहेत, कुठले आहेत, काय आहेत. पण लोकांना जे समजलं की बाबा हे मासे खरोखरच चांगल्या फीड घालून तयार केलेले आहेत, चांगल्या कल्चरचे आहेत. आणि त्यामुळं त्यावेळी त्या माशाच्या त्या बेनिफिशरीला 180 रुपये ना 200 रुपये, एका बाजारात 200 रुपये रेट मिळाला, एका बाजारात 180 रुपये रेट मिळाला. म्हणजे जीवन म्हणजे हे जर तुम्ही तुमच्या हातात आहे हे सगळं करायचं, तुमच्या हातात बेनिफिट तुम्हाला 40 रुपये पर केजी राहायला पाहिजेत की 80 रुपये राहायला पाहिजेत की डबल.
आपण म्हणतोय, माननीय प्रधानमंत्री महोदयांचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक फार्मरचं उत्पादन डबल करायचं काय, तर हे एक तुमच्या उत्पादन वाढीसाठी एक सहायता आहे तुमच्या कुटुंबाला आणि अतिशय सिन्सिअरली करा. आम्हाला आमच्या मुख्य कार्यालयाच्या वतीनं आमचे आयुक्त महोदय जे आहेत डॉक्टर पाटणे सर, हे फार प्रोत्साहित करतात, महिला वर्गांना सुद्धा प्रोत्साहित करतात आणि या संदर्भात त्यांना सुद्धा हे तुम्ही चांगल्या प्रकारे कल्चर कराल त्यावेळी एक सक्सेस स्टोरी, एक डॉक्युमेंटरी ज्यावेळी आपण बनवू, ज्यावेळी 2500 टन प्रोडक्शन ह्या डिंबे जलाशयाचं होईल, त्यावेळी एक राष्ट्रीय लेवलला त्याचा आपण चांगल्या प्रकारे त्याचा प्रसार करू आणि आपल्या सगळ्या भगिनी आपल्या.